तर हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना तरी स्वामी समर्थ. तर आज आहे नागपंचमी, तर तुम्हा सगळ्यांना माझ्या गोडताईंना नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता मी टाकलेले आहे डाळ शिजायला, पोळ्या करायच्या आहेत. तर बघा इकडं डाळ शिजायला टाकलेली आहे आणि इकडे आपला कांदा भाजत आहे. तर तुम्ही म्हणता पूनम ताई, आणि बघा मी अशी छान रात्री दोन वाजेपर्यंत जागून सुंदर अशी मेहंदी काढलेली आहे, दिसती का तुम्हाला? तर बांगड्या वगैरे घालायच्यात आता. आता थोडंसं काम होतं त्याच्यामुळं नाही घातलेल्या. तर बघू तुमच्या दाजी तर स्टेशनला नेत असतील तर काचाच्या बांगड्या भरणार आहे. तर माझी आता तयारी चाललेली आहे पुरणपोळीची. आणि नागपंचमीची एक मला आठवण आहे या सणाची अशी की मागच्या वर्षी मी एक व्हिडिओ बनवला होता, तो नागपंचमी दिवशी खूप माझा व्हिडिओ तो व्हायरल झाला होता. तुम्ही सगळ्या लोकांनी मला खूप छान सपोर्ट केला आणि तो व्हिडिओ इतका व्हायरल झाला, दोन लाख सत्तर हजार लोकांनी त्याला बघितलेला आहे. तर हे नागपंचमीच्या सणाची माझी आठवण आहे. आणि लहानपणीची आठवण म्हणाल तर ज्यावेळेस नागपंचमीचा सण यायचा तर माझ्या बहिणीला आणि माझ्या मला माझी आई पायातले पैंजण वगैरे करायची. तर खूप साऱ्या आठवणी असतात प्रत्येक सणाशी आपल्याला जोडलेल्या. आता सण आले काय आले आपल्याला एवढा आनंद वाटत नाही, पण लहानपणीसारखा गोडवा कुठंच नाही. कारण आज सकाळी उठल्या उठल्या ओम म्हणत होता की मला पतंग आणायची आहे, आज नागपंचमी, मला पतंग उडवायची. ते आपण जेव्हा लहान असतो तसंच ह्यांना पण लहानपण जगताना खूप भारी वाटतं. तर ओम सकाळीच गेलता, पतंग घेऊन आला, दूध पिशवी वगैरे घेऊन आला. तर चला आता पोळ्या वगैरे कशी करते. आणि माझी तब्येत आज खराब आहे, जरा उशिराच उठले, सण असून सुद्धा आज उशिरा उठले. त्याचं कारण असं की जिभेला फोड आलाय, तर चार दिवस झालं माझं डोकं दुखतंय. तर दवाखान्यात त्यावेळेस काय गेलेले नाही आहे मी.
आणि आमच्या ताईची मैत्रीण पण आली, आमच्या चिवताईची, म्हणजे चिवताई आणि ती चिवताई ज्या फेब्रुवारीमध्ये जन्माला आली आणि दीदी मार्चमध्ये जन्माला आली. तर तिची खूप म्हणजे लंगोटी यार. <laughs> तर बघा दीदी सकाळी सकाळी, तर दीदी पुण्याला असते. दीदीची मम्मी आणि मी खूप जवळच्या मैत्रिणी आहोत. त्या दीदीची मम्मी मला वहिनी म्हणते, मी त्यांना ताई म्हणते दीदीच्या मम्मीला. तर ती इकडं मामाच्या गावाला आलं की कुणाला भेटायची जास्त आतुरता असती <laughs> तर त्या खूप बालमैत्रिणी, अशी माझी पण एक बालमैत्रीण होती, तिला पण पुण्याला दिलेलं आहे.
चिवला.
आणि बघा ही पारुस, पारुशाला आंघोळ करायची अजून. चला जाऊ द्या, खूप मोठा व्हिडिओ होतोय आपल्याला. आणि नागपंचमी दिवशी माझ्या घरी माझी बहीण आली. त्याचं कारण असं होतं की बहिणीची मैत्रीण आहे, तिची मुलगी आज भरतीसाठी जाणार होते मुंबईला. तर ते आले होते पिराच्या पीरबाबाच्या दर्शनासाठी आणि बाबांच्या दर्ग्याजवळच आपलं घर आहे, त्याच्यामुळं घरी पण आले, चहा पाणी वगैरे झाला. आणि इथे बघा चिवताईची आणि चिवताई आणि चिवताईची मैत्रीण असा मस्तपैकी डान्स चाललेला आहे दोघींचा, एकत्र खूप दिवसातनं आलेले आहे. बघू शकता आपली पुरणाची डाळ शिजलेली आहे आणि मी करून घेतलेली आहे आमटीची तयारी. तर इथं गॅसवरती भाजलेला कांदा आहे, कोथिंबीर आहे, परत लसूण आहे, अद्रक आहे आणि ही हरभऱ्याची डाळ आणि हे आहे रेशनचं तांदूळ, ते स्वच्छ निसरून टिपून धुवून घेतलेलं आहे. हे आपल्याला कटाच्या आमटीसाठी, कटाची म्हणा तुम्ही येळवण्याची म्हणतो आमच्या इकडं. आणि इकडं पुरण परतण्यासाठी मी पुरणामध्ये जे टाकतो आपण विलायची आहे, परत हे आहे जायफळ आणि बडीशोप, हे भाजून घ्यायचं. हे सगळं साहित्य मला भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतल्याच्या नंतर ना तुम्हाला दाखवून घ्यायची आहे. तर मी कढई गरम करायला ठेवली. तर बघा कढईमध्ये घालायचं, लय पण जास्त नाही गरम करायची, मी बडीशोप मापातच घातलेली आहे. आणि हे जे बाकीचं आहे ते विलायची आणि जायफळ नाही भाजायचं, जायफळ टाकतात मी आता माझी आई पण टाकायची, आमची आजी पण टाकते म्हणून मी पण टाकते. बाकीचं मला त्याचं कारण नाही माहिती का टाकायचं ते, आता तुम्हालाच माहिती असेल तर सांगा. आणि कोणी कोणी वापरतं म्हणजे ह्याला ह्याच्यासाठी, तुमच्याकडं आमटीला कोण बाजरी वापरतं, कोण गहू वापरतं, कोण काय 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 वापरतं. तर आमच्याकडे हे साहित्य वापरतात, ते साहित्य मी पण वापरते, जे की तांदूळ, हरभऱ्याची डाळ, कांदा वगैरे असं साहित्य जे सर्वसाम म्हणजे सगळे वापरतात तसं. घेतलेलं आहे बडीशोप, जायफळ आणि विलायची, आणि त्याच्यामध्ये साखर घालूया आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेते. म्हणजे ते पुरण म्हणजे येळवणी काढल्याच्या नंतर जी डाळ राहते त्याच्यात परतायला ते साहित्य सुंदर असं बारीक वाटून झालेलं आहे, सुंदर अशी स्मेल ती. तर आता मी पटपट आवडते म्हणजे तुम्हाला दाखवता येईन. आता मला हे गाळून पण घ्यायचं, येळवणी काढून घ्यायचं या.
तर बघूया मग. मला पुरणपोळीचा व्हिडिओ शेअर करता येईल तेवढं मी करते, माझ्या पद्धतीने कशी पुरणपोळी करते हे दाखवण्याचा प्रयत्न करते. व्हिडिओ स्क्रिप्ट नका करत जा, व्हिडिओ पूर्ण बघत जा, सपोर्ट करत जा. नेहमी नेहमी हीच मी व्हिडिओमध्ये म्हणते, खूप प्रयत्न करते पण मला म्हणावे एवढे व्ह्यू येत नाहीत. काय कारण झाले मला काही समजत नाही आहे, मला काय जास्त यूट्यूबमधलं माहिती नाही आहे, पण खूप जीव तोडून प्रयत्न करते. रोज स्वामींना हेच म्हणते की मला ह्या क्षेत्रामध्ये यश द्या. स्वामींना माझी हीच विनंती की मी ज्या क्षेत्रामध्ये काम करते मला तिथं सक्सेस द्या स्वामी. माझी खूप स्वप्न आहेत जी की मला यूट्यूबच्या माध्यमातून पूर्ण करायची आहेत. आणि मी खूप नातेवाईकांची पण बोलणी खाल्ली आहेत, जे की मला आता कोण नातेवाईक वगैरे आलं की मी व्हिडिओ वगैरे बनवते का, मला खरंच अक्षरशः म्हणतात काही वेड्यासारखी बावटवाणी व्हिडिओ करते सारखं सारखं. तर मला त्यांना पण सिद्ध करून दाखवायचं आहे की मला सिद्ध असं करायचं आहे की मी एक दिवस यशस्वी मला या क्षेत्रामध्ये व्हायचं आहे. त्याच्यासाठी अत्यंत हृदयापासून तुम्हाला विनवणी करते की मला सपोर्ट करत जा, प्लीज प्लीज प्लीज. नाहीतर सगळे म्हणतात येड्यासारखी सारखी कॅमेरा चालू करती, व्हिडिओ करती व्हिडिओ करती, तुलाच कधी सक्सेस भेटायचं आहे काय माहिती आता कधी भेटायचं आहे. तर चला मी आता स्वयंपाक करून घेते. तर आता मी हरभरे डाळ भाजून घेते आमटीसाठी. तर आता टाकलेले आहे तांदूळ भाजायला, अजून खोबरं पण राहिलं आहे आपल्या आमटीला घालायचं. तर तांदूळ ओलं केलं, धुतलं आहे, त्याच्यामुळं थोडा वेळ लागेल याला आणि जरा कडक होऊन द्यायचं, मग त्याच्यामध्ये तेल वतायचं. तर प्लीज सगळ्यांना मनापासून रिक्वेस्ट आहे, माझे व्हिडिओ पूर्ण बघत जा, स्क्रिप्ट नका करत जाऊ. खरंच आता मी काही गोष्टी नाही बोलू शकत तुमच्याशी की काय होतं उगाच काहीतरी प्रदर्शन करण्यात मज्जा नाही आणि तथ्यही नाही. तर आता भाजून घेते तांदूळ वगैरे, परत खोबरं मला नारळाचं ओल्या नारळाचं फोडावं लागेल कारण माझ्याकडं वाळलं खोबरं नाही आहे घरामध्ये, तर ते आमटीला घालायला. तर छान असं कडक होत आलं आहे तांदूळ. तर कुपणाचं रेशनचं असतं त्याच्यामुळे त्याला धुवूनच घेतलं पाहिजे. कारण इथे आता खोबरं पण भाजून घेते छान असं. आता आपलं इथं आम आमटीचं साहित्य सगळं भाजून झालेलं आहे, सुंदर असं बघा. तर चला आता डाळ शिजलेली मी वतून घेते, म्हणजे काय होईल हे आता डाळीचं पाणी ह्याच्यात, म्हणजे ह्याला आमच्या इकडे येळवणी म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात, सगळीकडेच म्हणतात. आणि एक तुम्हाला टिप्स देते की जर डाळ शिजायला टाकताना थोडंसं मीठ पण टाकायचं, म्हणजे उतू जात नाही डाळ सहसा, नाहीतर जर टाकलं तसं तर उतू जाते डाळ, म्हणजे उतू जातं पातेल्यात किंवा कुकरमध्ये. तर त्याच्यामध्ये मीठ आणि आपलं तेल, तेल तर सगळेच टाकतात पण मीठ टाकतात का नाही हे मला नाही कल्पना, तर मी सांगते मी थोडंसं मीठ टाकत असते, त्याच्यामुळं मग ते उतू जात नाही अजिबात. बिंदास तुम्ही बाकीचं पण काम करू शकता डाळ शिजायला. तर बघा आता आपलं असं ही येळवणी निघलेलं आहे छानमध्ये बघा, आणि डाळ बघा अशी छान शिजलेली आहे. तर गूळ टेचायचा आणि आपण केलेली बडीशोप, विलायची आणि जायफळाची पावडर ती ह्याच्यात टाकायची, गूळ टाकायचं आणि परतून घ्यायचं. तुम्हाला दाखवते बघा, व्हिडिओ पूर्ण बघा, जरा का स्क्रिप्ट करत नका जाऊ, प्रत्येक वेळेस हेच सांगत राहणार तुम्हाला मी. तर चला आता गूळ टेचून घेते. तर चला आता गूळ खिसून घेते. मी म्हटलं तर टिचून घेते गूळ, तर गूळ काय टेचत नाही आहे, खिसते, कारण खिसणीने पटपट होईल. तर छान छान टिप्स देते तुम्हाला. ते खिसला की परतून वगैरे घ्यायचं छान.
असं कसं कसं
हां बघा किती भारी पडतोय, लगेच पडतोय, असं पडतोय छानमध्ये.
मला पोळण.
तुला भाजेल ना. आणि चिवताई गेलेली आहे, चिवताई गेली तिच्या मैत्रिणीबरोबर आणि ओम आहे माझ्याबरोबर. तर ती गेली, तिची मैत्रीण आलेली पुण्यावरून, ते म्हणून फुल एन्जॉय चालू आहे ताईचा. अभ्यास करायला पण गेली तिकडं. आणि ओम मामा आमचा आहे घरी, त्याला पतंग उडवायची, पतंग आणायला जायचंय. कधी जायचंय बाळा पतंग आणायला?
स्टेशनला.
कोणाबरोबर?
बाप्पा.
बरं ओके, करा बंद, करा बंद.
पन्नास रुपयाची आणायची, शंभर रुपयाच्या मांजी दोरा आणि पतंग वीस रुपयेवाली.
हम्म हम्म बरोबर.
बाय. नाही.
मध्ये गूळ खिसून झालेला आहे. आता कढईमध्ये आपण पुरण परतूया. गॅस चालू करते अगोदर, अशी कढई मांडूया, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकूया. थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे पुरण खाली चिटकायला नाही पाहिजे. सगळे टाकतात, शिजताना पण टाकतात, नंतरनं पण टाकतात. आणि त्याच्यामध्ये ही आता डाळ टाकून घ्यायची अशी, आणि मग नंतर मग गूळ टाकायचा. बघा कसा चटका बसला, आवाज आला का तुम्हाला छानमध्ये. आणि हे मी अद्रकचं जी खिसणी आहे, म्हणजे मी चहासाठी वापरते तिला खिसण्यासाठी, तर ती मी तशी परतायची छानमध्ये, असं परतून घेते मी छानपैकी. डाळ आपली परतती, पुरण म्हणजे परतून घ्यायचं आहे. गूळ पण ॲड केला आहे त्याच्यामध्ये छान असा. आणि इकडं मी जे बडीशोप, विलायची आणि जायफळ
आपल्याला माईक घ्यायचा,
तर ते हे केलं होतं.
आपल्या माईक घ्यायचा का मम्मी?
तर बघा हे असं
आपल्या माईक घ्यायचा
गव्हाच्या पिठाच्या चाळणीने चाळून घेऊया, कारण थोडं थोडं मोठं मोठं राहतं.
मम्मी? आयो मम्मी, आपल्या माईक घ्यायचा.
हा
हा.
मोठं मोठं राहतं, ते असं चाळून घेऊया. तो मध्येच येतोय, त्याच्यामुळं मला सांगायला थोडासा प्रॉब्लेम येतोय. तर जे बडीशोपचं वगैरे मोठं मोठं राहिलं ना, मिक्सरमध्ये जरी बारीक केलं तरी राहतं, तर ते चाळून घेऊन मग त्याच्यातमध्ये टाकणार आहे मी. तर पाहू शकता असं टाकलेलं आहे ते मी. आणि असं पुरण परतून घ्यायचं छानमध्ये. आता गॅस थोडा मोठा करते.
तर इथे आमटीचं वाटून झालेलं आहे तयार आणि इकडे झालेली भजीची पण तयारी. कांदा, कोथिंबीर, मिरची चिरून ठेवलेली आहे. तर चला आता आमटी शिजायला घालते पटकन, मग भज्याची तयारी करते. आता कढीपत्ता आणायला जाऊ. आता कढीपत्ता आणते, आमटी शिजायला घालायची. आणि आपल्या दारातच कढीपत्त्याचं खूप मोठं झाड आहे, जे की आपल्याला लागतं ते सगळं ठेवलेलं आहे, लावलेलं आहे, ठेवलेलंच म्हणते. चुकतं कधी कधी बोलताना, तर चला चुक्या होत असतात. लिहिणारा चुकतो, पोहणारा बुडतो, सगळ्या गोष्टी असतात. तर बघा का किती मोठं कढीपत्त्याचं झाड आहे छानमध्ये. असं अंगणातच कढीपत्ता लावला आहे. आंबे बिंबे बरेचसे झाड आहेत आपल्या दारात. तर घेतला आहे मी कढीपत्ता. चला आता आमटी शिजायला घालते पटकन आणि मग पोळ्या वगैरे पण करायच्यात मला, पुरण वाटायचं अजून, पण आमटी शिजूस्तपर्यंत मग नंतर ना बाकीची कामं करता येते, भात वगैरे शिजायला घालता येईल, आहे का नाही. आता तेल टाकून घेते. तेल त्या पातेल्यामध्येच करते लगेच बघा, लगेच स्टीलचं पातेलं लगेच गरम होतं. आणि आली माझी सासू परत आज म्याव म्याव म्याव. लसूण टाकून घ्यायचा. तुम्ही पण कशी करता नक्की सांगा, अशीच पद्धत असते सगळीकडं. कढीपत्ता आणलाय आपल्या कढीपत्त्याचा, आपल्या कढीपत्त्याचा थांबा, कढीपत्ता ते टाकले होता. आता टाकूया ही वाटण. वाटण कशा कशाचे? खोबरं, कांदा, लसूण, परत अद्रक. आता परतून घेऊया छान. काळं काळं दिसतंय ना, कांदा भाजलेला होता त्याच्यामुळं काळं काळं दिसत असेल तुम्हाला. आणि हे चांगलं परतून घ्यायचं, मग मसाला ॲड करायचा. आणि ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये हे आहे तांदूळ आणि हरभऱ्याची डाळ, हे फक्त येळवणी थोडं टाकायचं, मिक्स करायचं आणि ह्याच्यात टाकायचं. एकदम भारी वास येतोय. ताई कसं ते <laughs>
मम्मी कधी जाणार पण?
मला बायकांच्यात पण जायचंय आता. स्वयंपाक आवरून घेते पटकन.
अ, ते मग त्यांना म्हणू.
आवरले का? जबड बघून.